कार्यक्रम के प्रमुख अतिथि जो जो I A S अधिकारी है जी श्रीकांत सर, इनका आगमन हुआ है।
जपूया संस्कृतीचा वारसा, दिवा वातीला जपतो जसा, नको भीती अंधाराची.
Add Collector.
नमस्कार दोस्तों, आपका मंगल सबका मंगल, mangalvaarta channel के साथ। दोस्तों, chhtrapatisambhajinagar में आए हैं, जो कि रुक्मिणी हॉल है एमजीएम हॉस्पिटल के बैक साइड में। तो उसमें राजपूत भामटा प्रतिष्ठान, जो कि हमारे राजपूत समाज के जो गुणवान बच्चे रहते हैं दोस्तों, छात्रा छात्राएं, उसी के साथ में जिनका सिलेक्शन होता है, I T engineer हो, चाहे फिर पी एस I हो, चाहे फिर उन्होंने बड़ों पदोन्नति मिल, मिलती हो, तो ऐसा अपने लड़कियां, अपने बहना, इनका सत्कार है। उस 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 सत्कार मूर्ति के लिए अपने आईपीएस I A S अधिकारी जी श्रीकांत सर और उसी के साथ में आईपीएस नवनीत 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 कावत सर ये आए हैं। तो लेके चलता हूँ दोस्तों आपको अंदर। थोडी रूपरेषा सांगा दादा.
अ, रा- अ, कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे, राजपूत भामटा सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने अ, ही याची स्थापना अ, एकोणीसशे दोन हजार सतराला झाली आणि तेव्हापासून आपण असा असे सामाजिक उपक्रम कर- राबवत आलेलो आहे. कोरोना काळामध्ये अ, मजुरांना किट वाटणे, लायब्ररीमध्ये अ, पुस्त- प्रत्येक सोळा ठिकाणी लायब्ररीमध्ये पुस्तकं उपलब्ध करून दिली पंचवीस पंचवीस हजारचे. असे हा सामाजिक कार्यक्रम आहे आणि मुलांना या दहावी बारावी विद्यार्थ्यांना सत्तर टक्केच्या पुढे ज्यांना मार्क मिळाले त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून त्यांचा सत्कार आपण I S I P S अधिकाऱ्यांच्या हस्ते करण्या अ, करण्यात येतो. तसेच I S I P S अधिकाऱ्यांचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळतं आणि ह्या कार्य कार्यक्रमामुळं अ, समाज एकत्र होतो आणि ओळख होते, देवाणघेवाण होते. हा कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे. धन्यवाद. भगवान
कार्यक्रमाबद्दल थोडं मंगळवार दर्शकांना.
राजपूत भामटा सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. राजपूत समाजातील गुणवंत विद्यार्थी, गुणवंत कर्मचारी, उद्योजक, समाजामध्ये चांगले काम करणारे समाज बांधव, जे काही आदर्श शेतकरी आहेत, ह्या सर्वांचा गुणगौरव सत्काराचा हा समारंभ आहे. या समारंभामुळं विद्यार्थी असेल, शेतकरी असेल, उद्योग उद्योगधंदे करणारे आमचे समाज बांधव असेल, यांना प्रोत्साहन मिळतं. आणि जे काही प्रमुख पाहुणे या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही बोलवतो, त्यांचं वेगवेगळ्या क्षेत्रातील ते प्रमुख पाहुणे असल्यामुळं या शैक्षणिक, सामाजिक आणि शेतकरीच्या संबंधाने या ठिकाणी मार्गदर्शन मिळतं. आणि एकूणच ह्या कार्यक्रमाला पूर्ण मराठवाड्यातून एक चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळत असतो. या कार्यक्रमाला आलेल्या सर्व पाहुण्यांचं पुनश्च एकदा मी स्वागत करतो. धन्यवाद.
और दादा कहीं घर को भाभी को भी खाला तो एक प्रैक्टिस खा रहे थे. शाह फिरे दादा तू. आज जो गुणवंत विद्यार्थी का जो सत्कार रखा है, उसमें हमारी बिटिया सविता बाबूलाल परदेसी, जिनका चयन पहले पीएसआई बोल के हुआ था, उसके बाद में दुय्यम निबंधक बोल के ज्वाइन हुए. आइए आप आप जो आई आज गुणवंत सत्कार के लिए, तो आपका काय में चयन हुआ है? कुछ परिचय दीजिए mangalvaarta के दर्शक को.
अ, मेरा नाम सविता बाबूलाल परदेसी. अ, मेरा सिलेक्शन दुय्यम निबंधक मतलब सब रजिस्ट्रार इस पोस्ट के लिए हुआ है.
हाँ, तो फिर पहला से तुम पीएसआई में निवड हुई, बाद में फिर?
अ, पहले मैं पीएसआई म्हणून अ, निवड हुई, ट्रेनिंग हो गई, फिर उसके बाद में हमारा सब रजिस्ट्रार दुय्यम निबंधक या पद को सिलेक्शन होयो. पीएसआई को राजीनामा देकर म्हणून दुय्यम निबंधक पद या ज्वाइन कर्यो.
अच्छा अच्छा तो आज सत्कार मूर्ति के लिए तुम्हारे सोबत कोण कोण आले आज?
हमारा सत्कार का साठी हमारा मम्मी पप्पा आले.
मा- बाई, तुमको काय वाटे, तुम्हारी छोरी पीएसआई भी बने, डबल दो दो पोस्ट को मिली, तो तुम काही कंगा?
अच्छा, आनंद वाटे हमको.
पिसव का डोकरी माईनं भी मुलाखत ली mangalvaarta, डोकरी माईनं काही तुम काही कंगा दादा?
काही नाही, बहुत खुशी की बात है. हमको एक पोस्टिंग कोई को मला निघताना मला पण करो खेडा पर ऐको.
म्हणजे उगा डोकरी माईनं काय हो तुम्हारे माईना कि बाबा हमारा पहली बेटी, हमारी पहली बेटी बनी कर कंचा फौजदार वाटार में, बरोबर? ठीक है, okay, thank you madam.
Thank you.
इसी के साथ हमारा अशोक दादा बैनाड़े, जो कि हाल ही में उनका बर्थडे हुआ है और गरवारे बजाज कंपनी से रिटायर हुए हो, उनसे बातचीत करते हैं.
बजाज पैंतीस साल.
दादा, अभी हाल ही में तुम्हारा दो दिन पहले बर्थडे था और उसके साथ में बर्थडे की डेट और तुम्हारा रिटायरमेंट की डेट एक ही दिन, उसके बारे में क्या बोलने mangalvaarta दर्शक को?
धन्यवाद आपका सबका, आपका मंगल सबका मंगल, ऐसा आपका चैनल है, बहुत फेमस है. और अ, मेरा जो अ, दो दो जुलाई को बर्थडे और पैंतीस साल की सेवा बजाज ऑटो में हुई है और अ, मैं सेवानिवृत्त अभी दो, अ, दो तारीख को हुआ हूँ. और
अच्छा, और ये कार्यक्रम के बारे में क्या बोलेंगे आज जो कार्यक्रम इसके लिए?
आज जो अपना अ, राजपूत भामटा अ, समाज के प्रतिष्ठान की ओर से जो गुणवंत विद्यार्थी है और उनके साथ साथ हम जैसे जो सेवानिवृत्त हुए हैं उनका भी कार्यक्रम आयोजन किया है और बहुत बढ़िया कार्यक्रम है. और अभी अभी हमने ना- नाश्ता करके उस कार्यक्रम में अभी एंट्री करेंगे और बहुत अच्छा लग रहा है. समाज के सभी लोग और अ, इतनी मेहनत से अ, अपने विद्यार्थियों का अ, सत्कार करें, उस- उनके साथ साथ हम अ, जो रिटायर हैं, रिटायरमेंट के लोग विशेष विशेष सत्कार उनका भी हो रहा है. हमें अच्छा लग रहा है. जो आ, कई सालों से ये कार्य करते आ रहे हैं और समाज बांधव इस इस कार्यक्रम को एक साथ में देखने को मिल रहे हैं, उनकी एकजुट है और ये होना भी चाहिए, हर साल होना चाहिए, हो रहा है. इसके लिए मैं समाज को, अपने राजपूत भामटा सा- प्रति- सामाजिक प्रतिष्ठान को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ. बहुत धन्यवाद, धन्यवाद.
ओके, thank you दादा. रजिस्ट्रेशन करी चंदा भाई?
हाँ, रजिस्ट्रेशन कर रही, सब कर रही, ऑलराउंडर काम, खाना भी काम करते हैं.
Any one word.
जय mangalvaarta.
क्या रजिस्ट्रेशन चालू है क्या सर ये?
हाँ, ये जहाँ बारहवीं सी ई टी नीट जो विद्यार्थी जिन्होंने जो प्रावीण्य प्रदान किया है, उनके यहाँ पे उनका रजिस्ट्रेशन प्रमाण पत्र दे रहे अपन सम्मान पत्र. और ये राजपूत भामटा सामाजिक प्रतिष्ठान की ओर से ये जो स्टूडेंट है, स्टूडेंट का आज अपन यहाँ सब समाज की तरफ से उनका सत्कार कर रहे हैं. उसका रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट में का नोंदणी चालू है.
ओके, thank you sir. आप क्या सेवा दे रहे? ऐसा है क्या?
ठीक है, ठीक है, ठीक है.
काय काय वैजापूर नगरपालिकेचे सीओ भागवत बिगोत सर यांच्याकडून आपण जे राज- राजपूत भामटा प्रतिष्ठानचा जो गुणवंत सत्कार आहे त्यांच्याबद्दल माहिती जाणून घेऊ. सर, हे माहिती थोडी मंगलवार्ता दर्शकांना.
अ, आपल्या आरबी फाउंडेशनच्या वतीने आता हे कार्यक्रमाचं तसं सातवं वर्ष आहे. मध्ये दोन वर्ष कार्यक्रम कोविडमुळे झाला नाही, परंतु या सात वर्षामध्ये आरबी फाउंडेशनच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कारासह अ, समाजातील कृषी, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या सर्व समाज बांधवांचा या ठिकाणी यथोचित गौरव करण्याचा प्रयत्न अ, फाउंडेशनच्या वतीने करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे अ, फाउंडेशनच्या वतीने इतर सामाजिक कामामध्येही अ, सहभाग नोंदवण्याचा प्रयत्न करण्यात येतो आणि जे काही I A S किंवा I P S वरिष्ठ पदावर कार्यरत अधिकारी आहेत, यांच्या हस्ते जर अ, समाजातल्या विद्यार्थ्यांचा सत्कार झाला तर त्या विद्यार्थ्याला एक प्रेरणा मिळते आणि आपणही असं काहीतरी करावं ही ऊर्जा त्यामध्ये निर्माण होते आणि याचा ह्या कार्यक्रमाचा उद्देश हाच आहे.
ओके, thank you, धन्यवाद सर.
धन्यवाद.
कार्यक्रम के प्रमुख अतिथि जो जो I S अधिकारी है जी श्रीकांत सर, इनका आगमन हुआ है.
त्या कार्यक्रमाला अध्यक्षाची अत्यंत गरज आहे आणि म्हणून मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करावं. माननीय जी श्रीकांत साहेब, माननीय तुषार सिंह परदेशी साहेब, माननीय न्यायमूर्ती करुणाताई राजपूत, माननीय तोताराम दादा या मान्यवरांना विनंती आहे की आपण दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करावं. ज्योत ज्योतीने ज्योतीला प्रज्वलित करूया. संस्कार आहे. अज्ञानरूपी अंधकार संपवण्याचा एक संकल्प, तेजाचा वारसा जपण्याचा संकल्प. माननीय प्रमुख अतिथी छत्रपती शिवाजी महाराज, वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन त्यांनी केलेलं आहे. जपूया संस्कृतीचा वारसा, दिवा वातीला जपतो जसा, नको भीती अंधाराची, प्रकाशाचा घेऊ वसा, करूया तेजोमय सुरुवात दीप प्रज्वलनाने.
या सत्कार सोहळ्याचं अधिकृत उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. एकदा प्रचंड टाळ्यांनी आपल्या या मान्यवरांचं, या अतिथींचं, ज्यांचं आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे, यांचं पुनश्च एकदा आपण स्वागत करूया. मान्यवरांना विनंती, आपण कृपया स्थानपूर्ण व्हावं.
आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आणि आजच्या या सत्कार सन्मान सोहळ्याचे प्रमुख अतिथी यांचा आपल्या समाजाच्या वतीनं, प्रतिष्ठानच्या वतीनं सत्कार करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि म्हणून या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या समाजाच्या भूषण माननीय न्यायमूर्ती करुणाताई राजपूत, न्यायाधीश जिल्हा न्यायालय अमरावती यांचा सत्कार रामेश्वरीताई परदेशी या करतील. शाल, श्रीफळ, महाराणा प्रतापांजीचं पुस्तक आणि स्मृतिचिन्ह, सन्मान चिन्ह यांनी रामेश्वरीताई परदेशी या करुणाताई राजपूत यांचं यथोचित सत्कार करतील. जोरदार टाळ्या वाजवून आपण यांचं स्वागत करूया. माननीय करुणाताई परदेशी या बीकॉम एल एल बी आणि diploma in cyber law first in college and second in university L L B मध्ये आहेत. उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे त्यांनी विधिज्ञ म्हणून प्रॅक्टिस केलेली आहे. तज्ज्ञ वकील म्हणून पाच वर्ष त्यांनी काम पाहिलेलं आहे. त्यांची निवड दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर division and judicial magistrate first class in first attempt and join judiciary as a judge on sixteenth August two thousand six at Pune. त्यांनी चाळीसगाव, सिलवासा, नंदुरबार या ठिकाणी आपलं न्याय देण्याचं काम केलेलं आहे.
यानंतर आपले दुसरे प्रमुख अतिथी, आपले मार्गदर्शक, या शहराचं भूषण आदरणीय जी श्रीकांत साहेब, आयुक्त मनपा यांचं स्वागत करण्यासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करतो आपल्या या प्रतिष्ठानाचे अध्यक्ष आदरणीय तोताराम दादा यांनी आदरणीय आयुक्त साहेब यांचा या ठिकाणी यथोचित सत्कार करावा.
दोनों बहनाड़े बहनाड़े बाजू में बैठा भाई पण.
नेतृत्व कुशल आणि सक्षम असेल तर प्रत्येक काम यशस्वी होतं. म्हणूनच आपला कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आज या कुशल नेतृत्वाचा आपण या ठिकाणी नेतृत्व स्वीकारलेलं आहे आणि त्यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. साहेबांविषयी या ठिकाणी करताय.
माननीय दुसरे मान्यवर माननीय खुशाल सिंगजी परदेशी आपल्याच परिवारातले आहेत, अतिरिक्त जिल्हाधिकारी हिंगोली यांचा सत्कार मी माननीय परशुरामजी बौरे सर यांना विनंती करतो की त्यांनी माननीय खुशाल सिंगजी परदेशी साहेब अपर जिल्हाधिकारी हिंगोली यांचा सत्कार करतील. माननीय परदेशी साहेब यांचा देखील प्रशासनामध्ये अत्यंत दबदबा आहे. नांदेड या ठिकाणी त्यांनी अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून अत्यंत चांगली सेवा प्रदान केलेली आहे आणि समाजाला, समाजातील विद्यार्थ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करण्याचं काम माननीय परदेशी साहेब हे करतात. आपल्या राजपूत भामटा सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय तोताराम दादा बहुरे यांचं देखील स्वागत करणं आपलं आद्य कर्तव्य आहे. तोताराम दादा बहुरे अत्यंत सक्षम असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी समाजासाठी सेवानिवृत्तीच्या वेळेनंतर खूप वेळ दिलेला आहे. त्यांचा सत्कार मावळते अध्यक्ष युवराजजी बहुरे यांना विनंती करतो की त्यांनी तोताराम दादा बहुरे यांचा सत्कार करावा. आपल्या इथे नुकताच जो मेळावा झाला,
एकदा प्रचंड टाळ्या दादांसाठी झाल्या पाहिजे. असं म्हणतात की राजपूत समाज एकत्र येत नाही, परंतु यांना राजपूत समाजाला एकत्र आणण्याचं काम जे जे कोणी केलेलं असेल असे आपल्या समाजाचे पितामह आदरणीय तोतारामजी बौरे यांचं स्वागत या ठिकाणी होतोय.
सत्काराच्या पुष्पमाला अपुऱ्या अपूर्वया त्यांच्या गळा. चला आपण या ठिकाणी प्रमुख मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार करणार आहोत. सुरुवातीला कृषी क्षेत्र, खेळाडू यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते केला जाणार आहे. तत्पूर्वी कार्यक्रमाचे आज राजपूत भामटा सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाच्या मागची भूमिका, या कार्यक्रमाचे आयोजनाच्या मागची आयोजकांची आणि सर्व समाज बांधवांची भूमिका ही विशद करण्यासाठी मी माननीय भागवत बिगो सरांना विनंती करतो, जे नगरपरि नगरपालिका वैजापूरचे आपले मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. भागवत बिगो सर हे कार्यक्रमाचं प्रास्ताविक करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आज या राजपूत भामटा सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय जी श्रीकांत सर, करुणाताई राजपूत, खुशालसिंग परदेशी, तोतारामजी बोरे, आदरणीय व्यासपीठ व या कार्यक्रमासाठी या ठिकाणी जमलेला हा जनसमुदाय, या सर्वांचं मी या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत करतो.
बोलो ना कुछ तो ऐसा.
राजपूत भामटा सामाजिक प्रतिष्ठान ची स्थापना ही याची जी कल्पना आहे ती आपल्यासारख्याच समाजाबद्दल समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून झालेली आहे. आणि आपल्याला असं म्हणता येईल की मुश्किल मुश्किलों से भागना आसान होता है, हर पहलू जिंदगी का इम्तिहान होता है, करने वालों को मिलता डरने वालों को मिलता नहीं कुछ जिंदगी में, लड़ने वालों के कदमों में आसमान होता है. तर आपल्या समोर जे लोक बसलेले आहेत ही सर्व ही एक लढाऊ जमात आहे आणि आपल्या लढाऊ बाण्यातून विविध क्षेत्रामध्ये आपण आपलं आपला झेंडा फडकवलेला आहे. तर नक्कीच यामध्ये आपल्याला कुठंतरी याचं समाजा समाजामध्ये आपण जे काही करतोय याचं कुठंतरी रिकग्निशन मिळावं म्हणून आरबी फाउंडेशनतर्फे हे सर्व उठाठेव या ठिकाणी चाललेले आहे. तर आरबी फाउंडेशनचा सुरुवात जी आहे दोन हजार सतराला झाली. फाउंडेशनचा पहिला कार्यक्रम गुलाब गुलाबी शो हॉलमध्ये झाला आणि त्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात समाज बांधवांनी प्रतिसाद दिला व त्यातून मग हे समाज फाउंडेशन रजिस्टर झालं. फाउंडेशन रजिस्टर झाल्यानंतर आपल्या कोविड पिरियड आला. कोविड कोविड पिरियडमध्ये वेगवेगळ्या चा चौदा ते पंधरा गावांना.
सामाजिक भूमिकासाठी आणि आपल्या समाज बांधवासाठी झाल्या पाहिजेत. यांना विनंती, आपण मंचावर यावं. मान्यवरांना विनंती आहे, मी न्यायमूर्ती ताईंना विनंती करतो आपण सत्कार करावा. त्यानंतर काम या ठिकाणी यांनी केलेलं आहे. प्रचंड टाळ्या. हरसिंग धन स्टार युनियन नाही, परंतु त्यांचे वडील या ठिकाणी उपस्थित आहेत.
खबरा पे कोई.
युएसए मध्ये पदावर त्यांची निवड झालेली आहे. आपण इथं कायम ठेवायचं. पंकज राजू हुसिंगे जे या ठिकाणी आपल्या आपल्या मान्यवरांना विनंती आहे, उल्लेखनीय काम केलेले. मुंबईमध्ये पनवेल इथं त्यांची सिंग बोरे
राजपूत.
रामसिंग यावं जाऊन त्या ठिकाणी असते. जोरदार विनंती आहे, आपण मंचावर यावं. त्याप्रमाणे क्रीडा क्षेत्रातला आणि कांस्य पदक विजेता धनसिंग विठ्ठलसिंग लाल चौरे या ठिकाणी दोघांना सिंग गुणावं, शौर्य सागर हुसिंगे, केसरसिंग सुलाने हिला समाजाच्या बांधवांसाठी
साहेबांना यांना विनंती करेन.
जारवाल सर या ठिकाणी उपस्थित आहे. जब्बरसिंग दावणे, स्नेहा विनोद सिंग राजपूत मंचावर यावं. सुजना विनंती, आपण उपस्थित आहे. मी विनंती आम्हाला कळू द्या. आणि आम्हाला पुरस्कार आणि त्यांची मुलगी महिमा संतोष कुटुंबे मल्टी आपण मंच.
आनंदाचा प्रत्येक क्षण मना. यानंतर पोलीस गाडीच्या वळणावर तुमच्या शंकर सिंगल मंत्रालय केमिकल एमपीएससी सौरे मल्टीनॅशनल उन्नती मिळाला पुरस्कार पीडब्ल्यू डी ज्युनियर. जोरदार टाळ्या वाजवून.